महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांची भेट घेऊन विविध मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यात आली.
सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासमवेत माजी महापौर महेश कोठे, ट्रेड युनियनचे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले, ट्रेड युनियन पदाधिकाऱ्यांसमवेत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित प्रश्नांवर चर्चा करून निवेदनपत्र सादर करण्यात आलं.
बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या माध्यमातून ज्या काही मागण्या समोर आणलेल्या होत्या, त्यात प्रामुख्याने काही कर्मचाऱ्यांना अजून कायम केलेलं नाही आहे. जवळजवळ त्यांना तीस तीस वर्ष झालं त्यांची सेवा झालेली आहे, पण असे लोक अजूनही कायम झालेले नाहीत. तर त्याच्या संदर्भात मला वाटतं प्रणितीताईंनी सुद्धा मुख्यमंत्र्याकडे मिटिंग लावली होती आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना करून करा म्हणून आदेशसुद्धा मला वाटतं शासनाच्या अधिकाऱ्यांना दिलेले होते. पण शासन आणि महापालिका यांच्यामध्ये कुठंतरी थोडंसं दुरावा होतोय आणि त्याची चर्चा आता अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे साहेबांबरोबर झाली. त्यांनी पण मार्ग काढलाय की निवेदन तुमचं व्यवस्थित द्या, जी काही चर्चा झाली त्याप्रमाणे जर निवेदन दिलं तर तसं रिमाइंडर परत एकदा शासनाकडे पाठवायचं ठरलेलं आहे.
यावेळी कार्याध्यक्ष योहान कानेपाकुल, खजिनदार अरुण म्हेत्रे, लक्ष्मण मोरटे, थोरात, रामचंदन शिवे, अलीम पठाण, नीलम गायकवाड, धनाजी लोंढे, सुनील शिंदे, रहमान शेख, संतोष गायकवाड, अमोल शेवाळे, ट्रेड युनियनचे पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.